मागील काही वर्षांपूर्वी सोलापूर महानगरपालिकेच्या मंडई विभागाकडून दाजीपेठ परिसरामध्ये जोडबसवण्णा भाजी मार्केटची उभारणी करण्यात आली होती. भाजी मार्केटमध्ये सर्वसामान्य भाजी विक्रेते आणि ग्राहकांच्या सोयीचे होईल अशी मांडणी करून बसवण्णा भाजी मार्केट तयार करण्यात आले. पण मागील काही दिवसांपासून पालिका प्रशासनाच्या मंडई विभागाकडून दाजीपेठेतील जोडबसवण्णा भाजी मार्केटकडे दुर्लक्ष झाल्यामुळे दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. मार्केट वापरात नसल्यामुळे रात्रीच्या वेळी भाजी मार्केटमध्ये बसून मद्याचा आस्वाद घेणाऱ्या तळीरामांची देखील आता गर्दी होताना दिसत आहे. पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने वेळीच लक्ष घातले नाही तर दाजीपेठ येथील जोडबसवण्णा भाजी मार्केट हे भाजी विक्रेत्यांचे ठिकाण नसून तळीरामाचे नावाजलेले ठिकाण म्हणून लवकरच प्रसिद्धीला येईल अशी शंका स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केली.
हे जोडबसवण्णा मार्केटला काय सोय नाही बघा, संडास नाही, बाथरूम नाही, नळ नाही. येते ती गाया हाकते, ती जाते ती. लाईट बंद आहे, 6 महिने झालं लाईट तरी बंद आहे. कसं जगायचं आणि कसं बाहेर तरी बसू नका म्हणते ते. बाहेर बसलं अंधार आहे, आत उजेड नाही, काय नाही. कसं गोरगरिबांना जगा? तुम्ही तरी भाडे मागायला येता, कसं भाडे द्यायचे तुम्ही तरी सांगा. विचार तरी करा जरा तरी माणसाचा, गोरगरिबाचा. 10 रुपये ते द्या.
महापालिकेला कळवलं?
कळवलं आहे त्यांना. त्यांनी काय म्हणते ती महापालिकेला कळवलं आहे, तरी पण त्यांनी म्हणते ते की तुमच्या तुम्ही बघून घ्या, आम्हाला काय सांगता? आम्हाला भाडं द्या, तुम्ही ते लाईट बघा तुमच्या तुम्ही, ते गायाचं बघा तुम्ही, सगळंच बघा, हे म्हणते ते आम्हाला. दारू इथं पेते ते. 2 वर्ष झालं बोरिंग बी बंद आहे, संडास बी बंद आहे. एकच बार 6 महिन्याच्या पहिले एक बार संडास काढून गेलेलं, परत संडास काढायला आलं नाही, कोण बघायला आलं नाही. बाया बी तिथंच बसते, त्या गडी बी तिथंच उभा राहून मग त्यात एक तिकडं जर ए तू कोण सांगणार म्हणते ते आम्हालाच. काय सांगायचं? पाणी आणि लाईट तर तेवढी तरी सोय करून द्यावी, काय नाही तर नाही.
जोडबसवण्णा भाजी मार्केट परिसरात विक्रेत्यांकरता बसण्यासाठी ओटे, सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था आणि मुबलक प्रमाणात पाण्याची सोय करण्यात आली आहे. तरी देखील पालिका प्रशासन योग्य देखभाल करत नसल्याने भाजी मार्केटची दुरवस्था झाल्याची प्रतिक्रिया स्थानिक रहिवाशांनी दिली.
रामदेव नारायणकर. तर आत गिराक यायला नको म्हणाल, ती दुर्गंधी सुटलेली आहे आणि ते गाया बी भरपूर आल्या आहेत आणि सर्व घाण यायला, इतकं घाण झालं की काय ते लाईट पण नाही आणि रस्त्यावर सर्व शेण आणि मुतारीने संडास सर्व बंद आहेत, बोर बंद आहे, पाणी नाही. आणि मी स्वतः आयुक्तांना दिलो आहे, मंडई अधीक्षकांना दिलो, महापौरला दिलो आहे आणि सिव्हिलच्या समोर झोनला अधिकाऱ्यांना सर्व अर्ज दिलेला आहे. त्यांची ओशीसुद्धा माझ्याकडे आहे, तरीसुद्धा त्यांनी दखल घेतली नाहीत. तुम्ही येऊन प्रत्यक्षात येऊनसुद्धा बघावं.
पालिका प्रशासनाने आम्हाला भाजी मार्केट स्वच्छ करून दिल्यास रस्त्यावर बसण्यापेक्षा भाजी मार्केटमध्ये बसण्यास तयार आहोत, अशी प्रतिक्रिया एका भाजी विक्रेत्याने दिली.
आहे आमचा संडासच्या बाजूला आणि तिथं हाकते ती, मुतते ती आणि म्हणून तिथंच बसून दारू पिते ती. आणि बोरिंग नाही, नळ नाही आणि म्हणून लाईट नाही. आता हे सर्व अंधारामध्ये येते ती. हां, बाहेरल्या बाजूला आम्ही असतो, गाडग्याचं दुकान आहे आमचं. आणि म्हणून इथं मध्ये माल ठेवलं आहे संडासच्या बाजूला. आता हे त्याच्यावर उभारून मुतते ती. आता त्याला नाही का बोलायचं? आम्हाला बेकार गोष्टी करते त्यांनी. तुमचं मार्केट आहे का म्युन्सिपाल्टीचे आहे? तुम्हाला घेऊन का करायचं आहे? हे असं बोलते ती. मग आता मग काय करायचं? आणि आमचं पोते दिसले मालाचे तर अर्ज भरायला ती. मग ते अर्ज भरायला तर आता ते अर्ज भरल्यावर साहेब आल्यावर बोलू म्हणलं, का बोलायचं आहे ते. सर्व हागाचं मुताचं तिथं दिवसा मुतते ती. बाया तर अर्थ तर कुठं जायचं? नळ बायाला तर जायला जागाच नाही. गाय येऊन सर्व मालक खाऊन चालले ती. मग आम्हाला महिन्याला भाडं आहे की तेव्हा वर्षाला 3600.
लाईट बंद आहे, बोरिंग बंद आहे, नळ बंद आहे आणि झाडू आले, झाडू मारायला टायमावर येत नाही. भाडे तर ह्याने येऊन मागून घेऊनच जातात बसून. ते भाड्या कारकूनला सांगितलं, त्याने म्हणतं आमच्याकडे काय नाही, तुम्ही भाडं भरा. मग आम्ही काय म्हणतो, आम्ही भाडं भरतो, भाडं तर चालूच आहे. आता हे समजा घाण आहे म्हणून भाडे भरायचं बंद केले, तरी तुम्ही समजा आम्हाला स्वच्छता करून द्या, आम्ही भाडे भरू. नाही केले तर आम्ही भाडे बी भरणार नाही. मग ते आम्ही आंदोलन करू समजेजण मिळून. मार्केटचे लोक वारंवार सांगूनसुद्धा काही तर कोणी दखल घेत नाही. साहेब लोक येतात, बघून जातात, काय बी करत नाही. हे गेट तुटलेले आहे. मग इथं माला चोरी जाते, गाया येते, हागून समजा घाण करते.
लोक दारू पिते.
इथं बाया चांगले आहे, माला घ्यायला येत नाही आतमध्ये. काहीच व्यवस्था नाही त्यामध्ये.